कटोरी ब्लाऊजपेक्षा अगदी सुंदर फिटिंगला बसणारा ब्लाऊज म्हणजे डबल कटोरी ब्लाऊज. ह्याच ब्लाऊजची कटिंग आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तर बघणार आहोत. ज्या ताईंना डबल कटोरी ब्लाऊज कटिंग करताना भीती वाटते किंवा काही चुका होत असतील तर त्यांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने डबल कटोरी ब्लाऊजचं कटिंग आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथे मी सिंगलच पेपर घेतलेला आहे, आपल्याला डबल पेपर इथे घ्यायचा नाही. आपण फक्त फ्रंट नेकचं इथे कटिंग बघणार आहोत. ओके, कटोरी ब्लाऊजचं कटिंग करत असताना आपण फ्रंट नेक आणि बॅक नेक सोबत कटिंग करतो, तसं डबल कटोरी ब्लाऊजमध्ये करायचं नाही. पहिल्यांदा आपल्याला सिंगलच पेपरवरती फ्रंट नेकचं कटिंग करून घ्यायचं आहे. ओके, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे मी सिंगलच पेपर घेतलेला आहे. पहिली स्टेप आपली ही असणार आहे, आपल्याला एक ते दीड इंच मार्जिन आपल्याला ह्या साईडला सोडायचं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. ओके, हे मार्जिन सोडून आपण पुढे बाकीची मापे टाकून घेणार आहोत. आता ह्या लाईनवरती ब्लाऊजची पूर्ण उंची ते टाकायची आहे. साडेबारा इंच पूर्ण उंची आहे, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करायचं आहे आणि साडेतेरा इंचावरती ब्लाऊजची पूर्ण उंची टाकून घ्यायची आहे. ओके, तुमची जी पण पूर्ण उंची असेल त्याच्यामध्ये एक इंच प्लस करायचं आहे आणि तुम्हाला सुद्धा पूर्ण उंचीचं माप टाकून घ्यायचं आहे. यानंतर इथे शोल्डरचं माप टाकायचं आहे. शोल्डर इथे मी पाच इंच घेणार आहे. त्याचबरोबर शोल्डर पट्टी मी तीन इंचाची ठेवणार आहे. ओके, अडीच इंच शोल्डर पट्टी आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन, त्यामुळे इथे मी तीन इंच घेतलेलं आहे. त्याचबरोबर तिथूनच क्रॉसमध्ये इथे मी पुढील गळ्याची उंची टाकलेली आहे साडेसहा इंच आणि पुढील गळ्याची रुंदी मी अडीच इंच टाकलेली आहे. ओके, पुढील गळ्याची उंची आणि रुंदी टाकून घेतल्यानंतर आपल्याला इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि पुढील गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. ओके, आता इथे मी राऊंड शेप देऊन घेते. तुम्हाला सुद्धा डबल कटोरी ब्लाऊजचं जर कटिंग करायचं असेल तर तुम्ही माझ्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप करू शकता. ओके, आता यानंतर आपल्याला मुंडाखोलीचं माप टाकायचं आहे. आपण बत्तीस साईज घेतलेली आहे, त्यामुळे इथे मुंडाखोली मी साडेपाच इंच टाकणार आहे. ओके, बत्तीस साईजसाठी इथे मी साडेपाच इंच मुंडाखोली टाकलेली आहे. वरती जे शोल्डरचं माप आपण टाकलेलं आहे पाच इंच, तेच माप मी खालीसुद्धा टाकून घेतलं, जेणेकरून मुंडाखोलीची लाईन सरळ येईल या पद्धतीने. ओके, आता आपल्याला छाती घेराचं माप टाकायचं आहे, म्हणजे छातीची घडी टाकायची आहे. आपण छातीची घडी टाकताना छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेत असतो, बरोबर. इथे बत्तीस इंच मी छाती घेर घेतलेला आहे. बत्तीसचा चौथा भाग किती येतो? आठ इंच. आठ चौक बत्तीस प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. ओके, आता आपण जे मुंडाखोलीचं माप टाकलेलं आहे साडेपाच इंच, तेच माप मी ह्या साईडला सुद्धा टाकून घेतलं, जेणेकरून छाती घेराची लाईन खालीवर होऊ नये यासाठी. आता आपण छाती घेराचं माप टाकून घेतलेलं आहे. आपल्याला कमर घेराचं माप टाकायचं आहे. कमर घेर आहे अठ्ठावीस इंच. अठ्ठावीसचा चौथा भाग किती येतो?
सात इंच, सात चौक अठ्ठावीस प्लस आपल्याला अडीच इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तुमचा जो पण कमर घेर असेल त्याचा चौथा भाग काढायचा प्लस अडीच इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ओके, आणि हे दोन पॉईंट जोडायचे आहेत. आता छाती घेराचं आणि कमर घेराचं माप टाकल्यानंतर आपल्याला एक एक इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. बऱ्याचदा तुम्हाला प्रश्न पडतो मी एक एक इंच शिलाई मार्जिन का घेते. तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, आपण ब्लाऊजची फिटिंग करत असताना आपलं मार्जिन जे आहे ते एक इंच शिल्लक राहतं. त्यामुळे काय करायचं आहे, एक इंच शिलाई मार्जिन सोडून आपल्याला बाकीची मापे टाकायची आहेत. त्यामुळे आपली मापेसुद्धा अगदी परफेक्ट येतात आणि आपल्याला फिटिंगसाठी एक इंच शिलाई मार्जिन शिल्लक राहतं त्यासाठी. ओके, पावणे एक इंचावरती मी पुढील मुंड्याचा शेपसुद्धा देऊन घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला योगपट्टीची मापे टाकायची आहेत. त्यासाठी मी दोन्ही साईडला अडीच अडीच इंचाचं मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घेणार आहे. ओके, आपण ही जी मापे टाकत आहोत ती बेसिक मापे आपण टाकत आहोत. आपल्याला इथे योगपट्टीचं माप टाकायचं आहे, त्यासाठी मी दोन्ही साईडला अडीच अडीच इंचाचं मार्किंग केलेलं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. इथून वरती एक इंचाचं मार्किंग केलेलं आहे, बरोबर. आता इथे आपल्याला छाती घेराचा दहावा भाग प्लस पाव इंच किंवा अर्धा इंच घ्यायचा आहे. बत्तीस साईज आहे, बत्तीस साईजचा दहावा भाग किती येतो, सव्वा तीन इंच प्लस इथे मी पाव इंच घेतलेला आहे आणि साडेतीन इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि या पद्धतीने योगपट्टीचा शेप देऊन घेतलेला आहे. या पद्धतीने योगपट्टीचा शेप दिला तर शेप अगदी परफेक्ट येतो. आपण बेसिक मापे इथे टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला कटोरीच्या साईड पार्टचं मार्किंग करायचं आहे. ओके, बत्तीस साईजला आपण अडीच इंच इथे घेत असतो, तर इथे मी अडीच इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे आणि दुसरं मार्किंग आपल्याला इथून वरती अर्धा इंचावरती करायचं आहे. ओके, गळ्याच्या साईडला मी अर्धा इंच घेतलेला आहे. आता हे जे दोन पॉईंट आहेत ते आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने, आलं लक्षात? बघा मी अडीच इंचावरती कटोरीच्या साईड पार्टचं मार्किंग केलेलं आहे आणि गळ्याच्या साईडला खालून वरती अर्धा इंचावरती मार्किंग करून हे दोन्ही पॉईंट जोडून घेतलेले आहेत, बरोबर. आता एक्स्ट्रा जो पेपर आहे तो मी कट करून घेते. आता आपण डबल कटोरी ब्लाऊजची मापे कशी टाकायची ते बघूया. आता ह्या ब्लाऊजमध्ये सर्वात महत्त्वाचं जे आपल्याला माप लागणार आहे ते म्हणजे आपल्याला टक्स पॉईंट उंची ते लागणार आहे. आता टक्स पॉईंट उंची कशी काढायची हे तुम्ही साईडला इमेजमध्ये बघू शकता. आपल्याला शोल्डरवरती टेप ठेवायचा आहे आणि आपल्या निपल पॉईंटपर्यंत आपल्याला टक्सची उंची मोजून घ्यायची आहे. तर इथे मी टक्सची उंची नऊ इंच घेणार आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचं आहे. ओके, इथे साडेनऊ इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे टक्स पॉईंट उंचीचं, बरोबर. तुम्हाला सुद्धा तुमच्या अंगावरून किंवा कस्टमरच्या अंगावरून टक्स पॉईंट उंची मोजून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच प्लस करायचं आहे. ओके, ही तुम्हाला पहिली स्टेप करायची आहे. आलं लक्षात? इथे मी साडेनऊ इंचावरती टक्स पॉईंट उंची टाकून सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आलं लक्षात? आता आपली दुसरी स्टेप काय असणार आहे ते नीट बघा. आपण जिथे टक्स पॉईंट उंची टाकलेली आहे तिथून वरती आपल्याला सव्वा इंच किंवा दीड इंच घ्यायचं आहे. बघा इथून वरती मी सव्वा इंचावरती मार्किंग केलेलं आहे, बरोबर. आता हे जे अंतर आहे ते आपण किती घेतलं, सव्वा एक इंच अंतर घेतलेलं आहे, बरोबर.
आता आपण तिसरी स्टेप बघूया. आपण इथे बघा छाती घेराचा दहावा भाग प्लस पाव इंच घेतलेलं होतं, बरोबर. बत्तीसचा दहावा भाग किती येतो, सव्वा तीन इंच प्लस पाव इंच घेतलं होतं आणि साडेतीन इंचावरती आपण मार्किंग केलेलं होतं, बरोबर. आता तेच मार्किंग आपल्याला इथे सुद्धा करून घ्यायचं आहे. ते कसं करायचं ते नीट बघा. आपण टक्स पॉईंट उंचीपासून वरती सव्वा एक इंचावरती मार्किंग केलं, बरोबर. तिथून आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि जिथे साडेतीन इंच येत आहे तिथे मार्किंग करायचं आहे. तुम्हाला पुन्हा सांगते, आपण टक्स पॉईंट उंचीपासून वरती सव्वा एक इंच घेतलं, बरोबर. इथून आपल्याला क्रॉसमध्ये बघा जिथे साडेतीन इंच येत आहे तिथे मार्किंग करायचं आहे. ओके, आता सेम मार्किंग आपल्याला इथून बघा साडेतीन इंचावरती बाहेरच्या साईडला करून घ्यायचं आहे. ओके, या पद्धतीने आपण जे हे एक्स्ट्रा मार्जिन सोडलेलं होतं ते याच कारणासाठी सोडलेलं होतं. आलं लक्षात? बघा या पद्धतीने आपण साडेतीन इंचावरती बाहेरच्या साईडला मार्किंग केलेलं आहे. ओके, आणि इथे सुद्धा आपण साडेतीन इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आपल्याला हे जे तीन पॉईंट मिळालेले आहेत ते पॉईंट आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायचे आहेत या पद्धतीने. ओके, हा पॉईंट आणि आपल्याला गळ्याचा पॉईंटसुद्धा या पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. आलं लक्षात? आता आपल्याला कटोरीचा शेप द्यायचा आहे, बरोबर. आपण पहिल्यांदा कटोरीचा साईड पार्टचं मार्किंग करून दोन पॉईंट एकमेकाला जोडून घेतले होते आणि जिथे सेंटर तयार झालेला आहे तिथून आपल्याला दीड इंचावरती मार्किंग करायचं आहे. ओके, आणि बघा इथून आपल्याला या पद्धतीने कटोरीचा शेप द्यायचा आहे. आलं लक्षात? आता बघा जसा आपण कटोरीचा शेप गोलाकार दिलेला आहे तसंच आपल्याला इथे सुद्धा गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. ओके, बघा मी ज्या पद्धतीने गोलाकार शेप देऊन घेत आहे सेम त्याच पद्धतीने तुम्हाला देखील गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. आलं लक्षात? तर बघा कटोरीच्या एका पार्टचं आपण इथे मार्किंग केलेलं आहे, बरोबर. आपण डबल कटोरी ब्लाऊजचं कटिंग इथे करत आहोत त्यामुळे आपल्याला दोन पार्ट इथे लागणार आहेत. हा पहिला पार्ट आपण इथे तयार केलेला आहे. आता आपल्याला दुसरा पार्ट सुद्धा तयार करायचा आहे. ओके, नवीन शिकत असताना खूप कन्फ्युजन होतं, सो त्यासाठी तुम्हाला इथे लिहून ठेवायचं आहे भाग एक. ओके, आता बघा भाग दोन काढण्याच्या अगोदर आपल्याला हे अंतर मोजून घ्यायचं आहे. किती आलेलं आहे? तीन इंच, बरोबर. भाग दोन काढण्यासाठी आपल्याला हे अंतर लागणार आहे, सो त्यासाठी आपल्याला हे अंतर मोजून घ्यायचं आहे आणि एका साईडला लिहून ठेवायचं आहे. आलं लक्षात? हे अंतर मोजून घेतल्यानंतर इथे क्रॉस करायचा आहे, कारण हा जो पार्ट आहे त्याचा काहीही आपल्याला उपयोग नाही यासाठी. ओके, फक्त आपल्याला भाग वन इथे लागणार आहे. आलं लक्षात? पुन्हा सांगते, हे अंतर मोजून घ्यायचं आहे आणि साईडला लिहून ठेवायचं आहे. आता आपण फ्रंट पार्टचं कटिंग करून घेऊया. डबल कटोरी ब्लाऊज कटिंगची अगदी सोपी पद्धत तुम्हाला मी ते दाखवत आहे. ही जी पद्धत आहे ती सोपी तर आहेच, त्याचबरोबर परफेक्ट पद्धत आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. तुम्ही जर कटोरी ब्लाऊज घालत असाल तर तुम्ही एकदा नक्कीच या पद्धतीने डबल कटोरी ब्लाऊजचं कटिंग करून ब्लाऊज स्टिच करून बघा. खूप सुंदर ब्लाऊज फिटिंगला बसतो. ज्या पद्धतीने मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे त्या पद्धतीने मार्किंग करा. फक्त मापे टाकताना तुमची मापे टाका. ओके, पद्धत तीच राहील, फक्त तुमच्या मापामध्ये चेंजेस होतील, बाकी काहीही चेंजेस होणार नाहीत. आलं लक्षात? आता महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कटोरीचा साईड पार्ट जो आहे तो अस्तरवरती वाढवून घ्यायचा आहे. ओके, बाकी तुम्हाला कोणताही पार्ट अस्तरवरती वाढवायचा नाही. आलं लक्षात? फक्त कटोरीचा साईड पार्ट वाढवायचा आहे. आता आपण भाग दोनचं मार्किंग करून घेऊया. आपण भाग एक काढल्यानंतर जे अंतर मोजून घेतलेलं होतं ते अंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे. किती आलेलं होतं? तीन इंच, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, तीन इंचामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचं आहे शिलाई मार्जिन. ओके, तर इथे मी साडेतीन इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. आलं लक्षात? तर बघा या पद्धतीने एक लाईन आखून घ्यायची आहे आणि त्या लाईनीवरती आपल्याला साडेतीन इंचावरती मार्किंग करायचं आहे. ही झाली उंची, बरोबर. आता आपल्याला रुंदी टाकायची आहे. रुंदी कशी काढायची? छातीचा पाचवा भाग आपल्याला काढायचा आहे. ओके, छातीचा पाचवा भाग प्लस आपल्याला इथे अर्धा इंच घ्यायचा आहे. आलं लक्षात? आता छाती किती आहे? बत्तीस इंच. बत्तीसचा पाचवा भाग इथे काढायचा आहे प्लस अर्धा इंच घ्यायचा आहे. बत्तीसचा पाचवा भाग किती येतो? साडेसहा इंच प्लस अर्धा इंच घ्यायचा आहे. तर किती होणार? साडेसहा इंच प्लस अर्धा इंच किती होणार? सात इंच, बरोबर. आता जर तुम्हाला पाचवा भाग काढता येत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मोबाईलवरती तुम्हाला बत्तीस भागिले पाच करायचं आहे. किती होणार? साडेसहा इंच, बरोबर. साडेसहा इंच प्लस अर्धा इंच घ्यायचं आहे आणि सात इंचावरती मार्किंग करायचं आहे. आलं लक्षात? तर बघा इथे मी सात इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता हे जे आपण साडेतीन इंच घेतलेलं आहे तेच माप आपल्याला ह्या साईडला सुद्धा टाकून घ्यायचं आहे. ओके, आणि बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला एक चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर छातीचा पाचवा भाग काढणं किचकट वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, उंची टाकून घेतल्यानंतर एक सरळ लाईन आखून घ्यायची आहे. ओके, आणि भाग वन घेऊन तुम्हाला या पद्धतीने बघा ठेवून असं फिरवून घ्यायचं आहे. ओके, आणि जिथे एंड येत आहे तिथे तुम्हाला मार्किंग करून घ्यायचं आहे. आलं लक्षात? बघा आपण छातीचा पाचवा भाग प्लस अर्धा इंच घेतलेला आहे तरीसुद्धा आपलं अगदी परफेक्ट आलेलं आहे. ओके, तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. आलं लक्षात? आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ह्या दोन्ही लाईनचा मध्य काढायचा आहे. टेप सरळ ठेवायचा आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे. ओके, वरती आणि खाली मध्यावरती खून करून घेतलेली आहे. आता मध्यापासून खाली बघा पाव इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. पाव इंचच का, तर ज्यावेळेस आपण भाग एक भाग दोनला जोडू त्यावेळेस आपलं पाव इंच इथे मार्जिन जाणार आहे, त्यासाठी आपल्याला इथे पाव इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे. ओके, आणि तिथून खाली आपल्याला पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. ओके, सरळ लाईन आखून घेतल्यानंतर आपल्याला दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचा इथे टक्स टाकायचा आहे. बघा दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच घ्यायचा आहे आणि टक्सचं मार्किंग करायचं आहे.
टक्सचं मार्किंग करून घेतल्यानंतर आपल्याला इथून वरती एक इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि जसं आपण योगपट्टीला सेप देतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे सुद्धा सेप देऊन घ्यायचा आहे. ओके, कारण हा जो भाग आहे तो आपण योगपट्टीला जोडणार आहोत त्यासाठी. आलं लक्षात? तर बघा आपला भाग दोन सुद्धा इथे तयार झालेला आहे. आपण कट करून घेऊया. हे दोन्ही पार्ट कसे जोडायचे हे तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा आपले दोन्ही पार्ट इथे तयार झालेले आहेत. जसं आपण ह्या पार्टवरती लिहिलेलं आहे तसं या पार्टवरती सुद्धा आपण लिहून ठेवूया भाग दोन. हे दोन्ही भाग कट करून घेतल्यानंतर तुमची पहिली स्टेप असणार आहे तुम्हाला भाग दोनचा टक्स टाकून घ्यायचा आहे. ओके, ही जी स्टेप आहे ती तुम्हाला ब्लाऊज शिवतानाच करायची आहे. तुम्हाला एक्झाम्पल म्हणून इथे मी दाखवत आहे. ओके, तुमच्या लक्षात यावं यासाठी. हे बघा या पद्धतीने तुम्हाला टक्स टाकून घ्यायचा आहे. भाग दोनला टक्स टाकून घेतल्यानंतर तुम्हाला भाग एक जो आहे तो या पद्धतीने उलटा भाग दोन वरती ठेवायचा आहे आणि या पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. ओके, दोन्ही भाग एकमेकाला जोडल्यानंतर आपली इथे डबल कटोरी तयार होईल. ज्या पद्धतीने आपण कटोरी साईड पार्टला जोडतो सेम त्याच पद्धतीने ही सुद्धा कटोरी तुम्हाला साईड पार्टला जोडायची आहे आणि बाकीचा ब्लाऊज सुद्धा तुम्हाला सेमच स्टिच करायचा आहे. आलं लक्षात? आता इथे तुम्हाला बॅकनेकचं आणि बाहीचं कटिंग दाखवणार नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. जसं आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग करतो सेम त्याच पद्धतीने तुम्हाला बॅकनेक आणि बाहीचं कटिंग करून घ्यायचं आहे. ओके, तर बघा डबल कटोरी ब्लाऊजची अगदी सोपी आणि परफेक्ट पद्धत आपण इथे बघितलेली आहे. अगदी सावकाश आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी हे कटिंग दाखवलेलं आहे. I hope तुम्हाला समजलेलं असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी जे बेल आयकन आहे त्यालासुद्धा प्रेस करा. आजचा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.